नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण पुणे येथील डॉक्टर लिमये यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. ते दारू या व्यसनमुक्तीवर ते काम करतात. त्यांच्याकडे काही औषधं वगैरे आहेत जे की कायमस्वरूपी तुमची दारू सोडू शकतात. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील लिमये. मी पुण्यामध्ये एका हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी होतो जवळजवळ 15 ते 17 वर्ष. मग अधिकारी म्हणून काम करत असताना अनेक लोक माझ्या परिचयामध्ये आली आणि मला असं जाणवलं की कोविडनंतर लोकांची प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे आणि याला जोडीस जोड म्हणून अगदी लहान वयापासून गुटखा, दारू, तंबाखू आणि वेगवेगळी व्यसनाला लोक अधीन जात आहेत. तर याच्यावर काम करायला मी सुरुवात केली आणि मला एक अतिशय चांगलं एक आयुर्वेदिक सप्लिमेंट मला मिळालं. ते 12 ते 17 आयुर्वेदिक घटकांचा अर्क आहे. तो काय करतो तर कुठल्याही प्रकारचं व्यसन असू दे, कितीही जुनं नवीन व्यसन असू दे, कुठलाही वयोगट असू दे, ती त्या माणसाची इच्छा मारतं आणि त्याची इच्छा मारल्यामुळे त्याचं व्यसन हळूहळू कमी होतं आणि बंद होतं. आता ह्याच्यावर मी प्रयोग केले तर सांगायला मला आवडेल की एक 60 वर्षाची व्यक्ती जी 60-70 सिगरेट ओढत होती आणि त्यांचा सेन्सेक्सवर ते काम असायचं, तर जसं जसं त्यांचं सेन्सेक्सवर खाली जाईल तसं तसं त्यांची सिगरेट ओढायची तलफ ही वाढायची. तर मी त्यांना हे आयुर्वेदिक थेंब दिले आणि त्यांना सांगितलं की ह्याच्यावर आपण प्रयोग करूया. मी हे थेंब विड्याच्या पानातनं देऊन तो विड्याचं पान त्यांच्या गालात ठेवायला दिलं आणि 3-4 तास काढू नका असं सांगितलं. मला सांगायला तुम्हाला आवडेल की हळूहळू त्यांचं ते सिगरेट ओढायचं तलफ कमी होऊन 15 दिवसात त्यांची सिगरेट पूर्णपणे बंद झाली. हाच प्रयोग आपण दारू पिणाऱ्या माणसाला पण करू शकतो. ह्याच्यात 2 प्रकार असतात, एक सहकार्य करणारे आणि एक सहकार्य न करणारे. सहकार्य करणाऱ्यांना आपण हे थेंब आहेत ते चहा, कॉफी, सरबत याच्यामधनं देऊन त्यांना आपण दारू सोडायला किंवा त्यांची तलफ घालवायला प्रवृत्त करू शकतो. आणि जे सहकार्य करणार नाहीत किंवा ज्यांना नातेवाईकांनी पुढाकार घेतला आहे त्यांच्या अन्नामध्ये आपण हे थेंब घालून हे त्यांना सांगू शकतो. तर अशा पद्धतीनं ही एक व्यापक चळवळ आहे आणि ही खूप लोकांपर्यंत मला पोचवायची आहे. आणि हे आयुर्वेदिक थेंब असल्यामुळे हे औषध नाही, त्यामुळे ह्याला कुठल्याही प्रकारच्या चाचणीची किंवा डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनची गरज नाही. हे आपण एकमेकांशी संवाद साधून, प्रबोधन करून एकमेकांना एज्युकेट किंवा एकमेकांचं संवाद वाढवून हे लोकांपर्यंत पोचवू शकतो.
सर, आपण ही जी आता माहिती सांगितली, हा जो थेंब द्यायचा आहे तो त्या रोगीला माहीत असताना द्यायचा आहे की न कळवता द्यायचा आहे?
हो. तर मी जसं म्हणालो तसं दोन पद्धती आहेत. एक आपण सांगून देऊ शकतो आणि एक कधी कधी काय होतं, नातेवाईकांची इच्छा असते पण त्या व्यक्तीची इच्छा नसते किंवा ती व्यक्ती सहकार्य करत नाही. मग अशा वेळेला आपण ते सहकार्य न करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा देऊ शकतो, ते त्याच्या अन्नातनं आपण देऊ शकतो. अशा पद्धतीनं सहकार्य करणारे आणि सहकार्य न करणारे अशा दोन्ही पद्धतीच्या व्यक्तींना आपण हे देऊ शकतो.
किती किती लोक आजपर्यंत या औषधाने व्यसनमुक्त झाले?
आतापर्यंत मला सांगायला आवडेल की जवळजवळ 10 सिगरेट ओढणाऱ्या लोकांना आपण सिगरेटीपासून मुक्त केलेलं आहे. 4 दारू पिणारे लोक जी 20 वर्षांपासून दारू घेत होते त्यांना आपण ह्याच्यापासून मुक्ती दिलेली आहे. आणि एक जिम इन्स्ट्रक्टर जो ड्रग घ्यायचा त्याला पण ह्याच्यापासून आपण सुटका केलेली आहे.
अच्छा. आणि याच्या औषधाची किंमत वगैरे आपण सांगू शकाल का काही?
हां, किंमत याची साधारणतः 2000 रुपये आहे, कारण हा 16 आयुर्वेदिक घटकांचा अर्क आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा आपण जसं जसं ती समोरची व्यक्ती येत असेल किंवा जसं जसं ती घेणार असेल, 1 महिना, 2 महिने, 3 महिने, तसं आपण किमतीमध्ये फेरफार करून सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून देऊ शकतो.
आणि हे औषध ज्यांना पाहिजे त्यांनी कुठं संपर्क करायचा?
हे असं कुठेही मिळतं असं नाही. ह्याच्या वेगवेगळ्या संस्था आहेत किंवा एक डॉक्टर म्हणून माझ्याशी संपर्क साधला तरी मी हे देऊ शकतो. याचं कारण असं आहे, हे देताना कसं घ्यायचं हे समजावणं फार गरजेचं आहे. म्हणजे ते त्या पद्धतीनं घेतलं जातं आणि लवकरात लवकर त्याचा आपल्याला फरक जाणवतो.
याचा आपल्याला नंबर सांगता येईल का याच्यावर, तुमचा मोबाईल नंबर?
हो, माझा नंबर आहे.
सांगा. थोडं स्लो सांगा म्हणजे प्रेक्षकांना कळेल.
हो, 9607113152.
सर, समृद्ध व्यापारशी संपर्क साधल्याबद्दल आणि एवढी महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.